क्षितिज 2K24 सारख्या तांत्रिक इव्हेंटमधून विद्यार्थ्यांना बौद्धिक क्षमतेला संशोधनाकडे नेण्यासाठी प्रेरणा मिळते. हीच प्रेरणा पुढे आपल्या विकासात गती आणते आणि विकासात सातत्य ठेवल्यास त्याची सवय बनते. यामुळे आपण इच्छित ध्येय सहजरित्या गाठू शकतो. यासाठी आपली गरीब परिस्थिती, अभ्यास करण्यासाठी योग्य जागा नाही, आर्थिक सुबत्तता कमी पडते या बाबी गौण ठरतात. प्रथम आपल्यातील हे न्यूनगंड दूर ठेवा. आपल्या नॉलेजवर एकाग्रतेने व आत्मविश्वासाने कार्य केल्यास यशासाठी फार काळ वाट पाहावी लागणार नाही. त्यामुळे आपल्या बौद्धिक प्रगल्भता आपल्याला यशाच्या शिखराकडे घेऊन जात असते, असे प्रतिपादन स्वेरीचे माजी विद्यार्थी व दुय्यम निबंधक श्रेणी 1 मुद्रांक निरीक्षक अधिकारी तेजस उर्फ खंडू पवळ यांनी केले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये मेसा म्हणजेच Mechanical Engineering Students Association, the Institution of Engineers India, Kolkata Students Chapter आणि American Society of Heating, Refrigeration and Air Conditioning चे स्टुडंट्स ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय स्तरावरील क्षितिज 2K24 हा तांत्रिक संशोधन कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय ITIमध्ये शिक्षक, तलाठी, राज्य करनिरीक्षक व दुय्यम निबंधक श्रेणी 1, मुद्रांक निरीक्षक अधिकारी अशा प्रशासकीय क्षेत्रात तब्बल 4 नोकऱ्या मिळवलेले अधिकारी तेजस पवळ हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षणतज्ज्ञ व तंत्रशिक्षण संचालनालयाचे माजी संचालक व गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन डॉक्टर NB Pasalkar हे होते. दीप प्रज्वलनानंतर स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर VP Ronge यांनी सर्वांचे स्वागत करून क्षितिज 2K24 हे आपल्यासाठी उपलब्ध केलेले व्यासपीठ असून याच्या माध्यमातून आपले संशोधन विकसित करण्यासाठी मदत मिळणार आहे. स्पर्धेशिवाय आपल्या परिश्रमाला गती येणार नाही, असे सांगून स्वेरीजच्या वाटचालीबद्दल सविस्तर सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.